अभिनेत्री pooja sawant व siddhesh chavan यांच्या लग्न सोहळ्यातील फोटोज व व्हिडिओजने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. या दोघांनीही लग्नाच्या दिवशी सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट शेअर केली नव्हती. तर आता पूजा सिद्धेश यांच्या लग्न सोहळ्यातील क्षण वाऱ्यासारखे पसरत आहेत. अशातच दोघांच्या हळदी सोहळ्यात मित्रपरिवाराने डान्स केलेला पाहायला मिळाला. चला तर पाहूयात पूजा सिद्धेशच्या लग्नातील अनसीन व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये पूजा सिद्धेशने मित्रमंडळींसह गाण्यावर ठेका धरलेला पाहायला मिळत आहे. पूजा सिद्धेशने त्यांच्या लग्न सोहळ्यातील प्रत्येक क्षण जगून घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर अभिनेत्रीच्या लग्नातील व रिसेप्शन लुकची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.